तुकोबारायांनी सांगून दिलं, देवाचं दर्शन झालं. देव कसा आहे विचारल्यानंतर तुकोबारायांनी देवाचं दर्शन घेतल्यानंतर जो आनंद झाला तो आनंद मायबापू या अभंगामध्ये सांगून दिला. देवाला पाहिलं, देवाचं रूप कसं होतं, आवडे हे रूप गोजिरे सगुण मायबापू. ठीक आहे ना. अहो एखादं लहान बाळ जरी आम्ही पाहिलं ते की जे नवीन जन्माला आलेलं असावं, त्या बाळाला 3 ते 4 महिने झालेले असावे, ते बाळ जरा लहानाचं मोठं व्हायला लागतं, ते बाळ थोडंसं मायबाप बसायला शिकतं. त्या बाळाला ज्यावेळी आम्ही बघतो ना त्यावेळी कुठल्याही व्यक्तीला असं त्या बाळाला पाहिलं की असं वाटतं त्या बाळाला पटकन उचलून घ्यावं आणि त्या बाळाची पापी घ्यावी. का महाराज? त्या लहान बाळाची घ्यावीशी वाटते. आता 60-70च्या जर बाळाची, क्षमा करा, आपण बी सगळे बाळच आहे, पण आपल्या आई वडिलाचे नाही, आता याचे बाळ म्हणावं लागेल. विठ्ठल विठ्ठल. सांगण्याचं तात्पर्य असं की त्या लहान बाळाला पाहिलं की महाराज आम्हाला ते बाळ पटकन उचलून घ्यावं असं होत असतं. ठीक आहे ना. तुकोबारायांचा सुद्धा तोच भाव झाला मायबाप. आणि ज्यावेळी भगवंताचं दर्शन घेतलं ना त्यावेळी असाच अनुभव म्हणजे गोप गोपिकांना सुद्धा आला. का हो, कसा आहे आमचा कृष्ण? असा कसा देवाचा देव बाई ठसला, असा कसा देवाचा देव बाई ठसला.
देवाचा देव पाही नकळा. ओ देवाचा देव पाही नकळा, असा कसा देवाचा देव पाही नकळा. ओ वाळवंटी जातो कीर्तन करीतो, वाळवंटी जातो जातो, वाळवंटी जातो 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 जातो, वाळवंटी जातो कीर्तन करीतो, करी साधू संताची झगडा.